नमस्कार मंडळी, vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. निवडणूक प्रक्रिया जवळजवळ संपत आली आहे आणि मतदारांचा कौल कुणाला हे यंत्रामध्ये आता कैद होत चाललेलं आहे. आपला देश कुणाकडं द्यायचा, कुणाच्या ताब्यात द्यायचा, आपण कुणाचं नेतृत्व स्वीकारायचं हे आता मतदारांनी ठरवलेलं आहे आणि ते म्हणजे तो स्फोट होणार आहे 4 जूनला. पण यामधल्या काळात काही भविष्यवेत्ते, काही सट्टावाले आपापले अंदाज व्यक्त करत आहेत. तर असाच एक फलोदी सट्टा म्हणून आहे राजस्थानमध्ये आणि गेले 500 वर्षे हा सट्टा सुरू आहे. त्यांचे अंदाज कधी चुकत नाहीत असं म्हणतात. तर बघूया फलोदीच्या मनात काय आहे, ऐका तर. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे फलोदी सट्टा नेमकी कुणाची सत्ता? फलोदी सट्टा नेमकी कुणाची सत्ता? राजस्थानातला फलोदी सट्टा सध्या गाजतो आहे. करोडोच्या बाजाराचा डंका जगामध्ये वाजतो आहे. म्हणे फार तर 2-3 जागांचा फरक पडतोय, म्हणे फार फार 2-3 जागांचा फरक पडतोय. 500 वर्षे झाली अचूक अंदाजावर सट्टा लढतोय. कुठला कुठला सट्टा आहे? क्रिकेट, हवामान, निवडणूक अंदाज अचूक ठरतात. उगीच का इझी मनीवाले इथे पैशाचे ढीग भरतात? पूर्वी दोनदा मोदींबाबत अंदाज अचूक ठरला होता. शेवटी अंदाज खरा ठरला, मोठा गजब झाला होता. शेवटी काय, चर्चा फलोदी बाजाराची, मोदींच्या 400 पारची, भगव्या गुलालाची, विरोधक झालेल्या गारेगारची. सट्टा म्हणजे जुगार, गंमत म्हणून पैसे टाकतील का? लोक गुंतवत आहेत पैसे, उगीच टाकतील का? सट्टा म्हणजे जुगार, गंमत म्हणून पैसे टाकतील का? काँग्रेसचे बगलबच्चे 400चा आकडा घोकतील का? काँग्रेसने मान्य केलंय भाजपला 400 मिळतील. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे मित्रांना इतरांना शेअर करा, आधी सगळ्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला, मनापासून धन्यवाद.